श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना अष्टमीच्या दिवशी काय करायचं आहे तर होम करायचं आहे. तर होम हवन कसं करायचं, केव्हा करायचं, त्यासाठी लागणारी सामग्री कुठली, या संदर्भाचा आजचा हा व्हिडिओ आहे. आता मी आपण सर्वच जण देवीची ओटी भरतो, त्याचप्रमाणे देवीचा कुलाचार करतो, कन्यापूजन देखील करतो, आपण दुर्गा सप्तशती पाठ करतो. आपण अष्टमीच्या दिवशी ज्या काही सेवा करत असतो तर त्या अष्टमीच्या दिवशी आपल्याला हवन देखील कसं करायचं आहे, कधी करायचं आहे व दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन, पुरणाचे दिवे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सर्वप्रथम हवन हे कोणी करावं याबाबत कुठलंच असं बंधन नाही. हवन प्रत्येक व्यक्ती करू शकते, हवन स्त्री करू शकते, पुरुष करू शकतात. जे लग्न झालेल्या महिला असतील किंवा ज्या कुमारिका असतील, यामध्ये पुरुष आहेत तर मग मुलांचा देखील समावेश यामध्ये होणार आहे. तर सर्वच जण हवन करू शकतात अशी, तर मुलांचा देखील यामध्ये समावेश होतो. तर अष्टमीच्या दिवशी हवन हे झालंच पाहिजे, हवन हे केलं गेलंच पाहिजे. जेव्हा आपण कुठलाही विधी करत असतो तो विधी करत असताना आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील जे दोष आहेत, नकारात्मकता असते किंवा जे आपल्या अवतीभोवती असलेले जे दोष असतात ते सर्व या भाव हवनामध्ये, स्वाहाकारामध्ये स्वाहा होत असतात. जेव्हा आपण हवन करत असतो, हवन हे नेहमी अष्टमी किंवा नवमीच्या कालावधीमध्येच केलं जातं, कारण की आई भगवतीचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळत असतो. आई भगवतीची जेव्हा आपण सेवा करतो तर ती या ती सेवा नवरात्रीच्या या कालावधीमध्ये खूप तरी कोटीच्या पटीने वाढत असते. आपल्यावर तिचा आशीर्वाद हा अखंड स्वरूपात असतो. काही ठिकाणी घट हे नवमीच्या दिवशी हलवले जातात तर त्या त्यांनी अष्टमीच्या दिवशी हवन करावं. ज्यांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी नवमीच्या दिवशी हवन करावं. दुर्गा सप्तशतीचे पारायण प्रत्येक जण करतो. नवरात्रीच्या कालावधीमध्ये तर असा प्रश्न येतो की नवरात्रीमध्ये आम्ही जसं की दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण करतो किंवा पारायण करतो तर हवन करायचं का? तर अजिबात नाही. असं की घटस्थापना असेल तर हवन करायचं का, की तुम्ही अखंड दीप प्रज्वलित केलेला आहे तेव्हा करायचं का, की करायचं नाही, म्हणजे असे बरेचसे प्रश्न असतात, ते सर्वांनाच पडलेले असतात. तर तुम्ही जर फक्त कुठलीच यातली कुठलीच सेवा केलेली नसेल किंवा एकच दुर्गा सप्तशतीचा पाठ जरी केलेला असेल किंवा नवार्णव मंत्राचा जप तुम्ही या नवरात्रामध्ये केलेला असेल तरीसुद्धा तुम्ही सर्वांनी हवन करायचं आहे. हवन ही सेवा म्हणजे आपण आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी जे काही दोष असतात ज्या त्याचा त्या दोषांचं निरसन करण्यासाठी आपण हवनाद्वारे हे होत असतं. माझ्या घरात हवन हे दर महिन्याच्या दुर्गाष्टमीला होतं, तर त्या कालावधीमध्ये मी थोडीशी खीर बनवते. नवार्णव मंत्राचा मंत्र म्हणून मी स्वाहाकार करते. जेव्हा आपण हवन करतो ना, तर हवन हे प्रदोष काळातच झालं पाहिजे. साडेसहा ते आठच्या या कालावधीमध्ये तुम्ही हवन करायचं आहे. पण शक्यतो जेव्हा तो जो धूर निर्माण होतो त्या धुरासोबतच आपल्या घरातील क्लेश, कलह, अशांतता या सर्व गोष्टींचा नायनाट होतो. म्हणजे तो हवन घराच्या बाहेर कराय का कराय बाहेर करायचा का नाही, तो हवन आपल्या घरातच आपल्याला करायचा आहे. कितीही धूर होऊ देत, त्या धुरामुळे आपल्या घरातील दोष हे जात असतात. त्यामुळे घरात झालेला धूर चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यामुळे घरातच तुम्हाला हवन करायचं आहे. तर आपण जेव्हा सा स्वाहा कर करतो तेव्हा आपली कुलदेवी ही तिचं मुख उघडत असते आणि तेव्हा आपण ज्या पदार्थाचा नैवेद्य दाखवत असतो ते पदार्थ म्हणजे साखर, खीर, तीळ, तूप. आपण जे पायस देखील जे यामध्ये स्वाहाकारामध्ये आपण करतो. तर पायस म्हणजे काय, तर पायसमध्ये तांदूळ, तीळ आणि साखर. तीळ ही पांढरी घ्यायची आहे, काळी नाही. तर याला पायस म्हणतात. स्वाहाकार या सर्व गोष्टीने आपण करायचा तेव्हा तिचं तोंड मुख देवी उघडत असते आणि आपण स्वाहाकाराद्वारे आपण जे पदार्थ आहेत ते ते सगळं ती ग्र ग्रहण करत असते. म्हणून स्वाहाकार करायचा असतो. हे हवन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील वातावरण, तुमच्या घरातील दोष किंवा शा शांतता या गोष्टींमध्ये काय फरक पडला ते लक्षात येईल. कोणासाठी आपल्या आपल्याला कुठलीही जागा हवी आहे तर हवन करत असताना जिथे आपण घट स्थापन केलेला असेल, मंगल कलश असेल, अखंड दीप प्रज्वलित केला असेल किंवा या तिन्ही गोष्टी तुम्ही केलेल्या नसतील तर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. तिथे तुम्हाला त्याच्यासमोर बसून हे हवनकुंड घ्यायचं, म्हणजे होमपात्र घ्यायचं. तर हवनासाठी आपल्याला काय हवं आहे, तर हवनाची सामग्री कुठली तर ते सांगते. तर हवनाची सामग्री म्हणजे होमपुडा तुम्हाला बाजारात मिळून जाईल. त्यामध्ये असतं रुई, पिंपळखैर, आघाडा, औदुंबर, सौंदड, पिंपरी या सगळ्यांच्या छोटी छोटी अशी लाकडं असतात, लाकूड म्हणावं लागेल याला. तर ते असतात न आणि त्याच्यामध्ये आपण सामग्री मिळते ती देखील तुम्हाला त्या त्याला होमपुडा म आपण म्हणतो. तर स्वाहाकारासाठी आपल्याला हवनाची सामग्री मिळते ती देखील घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तूप लागणार आहे, दूध लागणार आहे, पांढरी तीळ, तांदूळ, साखर, खीर. ही मखाण्याची खीर जर तुम्ही केली तर ती ती देखील तुम्हाला मखाण्याची खीर करायची आहे. ती तुमच्याकडे तुम्हाला ते हवनपात्रामध्ये टाकायची आहे. आणि जर तुम्हाला हवनपात्र तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला तांब्याचं ताम्हण जे असतं आपल्या देवघरामध्ये ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी अजून एक पाट लागणार आहे, लाल कापड लागणार आहे, हवन होमपात्र लागणार आहे आणि थोडी माती देखील आपल्याला लागणार आहे. ही थोडीशी माती आपल्याला त्या हवनपात्रात आधी टाकायची आहे.
त्यासाठी आपल्याला शेणाच्या गौऱ्या देखील लागणार आहेत. दीप प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यावेळेला दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आणि सर्व समिधा जे लाकडे आहेत ते त्यानंतर जास्तीत जास्त त्याच्यात कापूर आपल्याला हव होमपात्रामध्ये टाकायचा आहे. नवार्णव मंत्राचा जाप करायचा आहे. होम सुरू होण्या अगोदर आपल्याला नवार्णव मंत्राचा जाप करायचा आहे. हे सर्व झालं, मागणी प्रज्वलित केला, कुलदेवीला प्रार्थना करायची की मी ही जी जी सेवा करत आहे ती फलरूप होऊ दे. आपलं ह हवन छानपैकी पेटलं की मग आपल्याला सेवा सुरू करायची. तर कुठली तर सेवा करायची तर ते सांगते. दुर्गा सप्तशतीचा ग्रंथाचा पाठ जर देखील तुम्ही हवन या पाठाद्वारे देखील हवन करू शकता. तर आता ते कसं करायचं ते सांगते. सर्वप्रथम आपल्याला गणेशाला प्रार्थना करायची. त्यावेळेला गणेश मंत्र हा अकरा वेळेस म्हणायचा. ओम गण गणपते नमः स्वाहा असं म्हणत म्हणून तूप आपल्याला त्या होमपात्रामध्ये टाकायचं. त्यानंतर ओम गण गणपते नमः स्वाहा हे झालं गणपती मंत्र अकरा वेळेस म्हणायचं. त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं देखील तुम्ही हवन करू शकता. ललिता सहस्रनामाचं देखील हवन करू शकता. श्रीसुक्तमचं देखील तुम्ही हवन करू शकता. नवार्णव मंत्र पठण करून देखील तुम्ही हवन करू शकता. आणि साखर, तीळ आणि तांदूळ या तिन्ही जिन्नस आपल्याला एकत्र करून देवीच्या स्वाहाकाराला सुरुवात करायची. तर दुर्गा सप्तशतीचा प पाठाचा होम जर किंवा हवन कसं करायचं ते सांगते. सूर्यतनय सावर्णी म्हणून बोलती आठवा, उत्पत्ती कथा त्याची विस्तार एक सांगतो स्वाहा असं म्हणून आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करून देखील स्वाहाकार करू शकता. हरि ओम हिरण्यवर्णाम हर्णीम सुवर्ण रजस्रजाम चंद्रा हिरण्यमय लक्ष्मी जातवेदो मावह स्वाहा. त्यानंतर नवार्णव मंत्राचा देखील तुम्ही स्वाहाकार करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. आणि हे सर्व झाल्यानंतर जेव्हा हवन हो हवनकुंडातील ती जी सामग्री ती शांत झाल्यानंतर आपण ती नंतर निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण असो किंवा उद्यापन कसं करायचं तर यात कुठं असं कुठलंच उद्यापन करायचं नाही. जेव्हा आपला दुर्गा सप्तशती पारायण होतं त्यानंतर पुरणाचे दिवे करायचे असतात. अर्थात जो सुद्धा जो आपण कुलाचाराचाच एक भाग आहे. जेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ, चौदा पाठ, एकवीस, नऊ असे पाठ करता तेव्हा देखील तुम्हाला पुरणाच्या दिव्यांचा पुरणांचे दिवे करायचे आहे आणि त्यांनी आरती करायची आहे. तर छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.